बदलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे बदलापूरची मेट्रो मंजूर झाल्यानंतर आता त्याची निविदा प्रसिद्ध झाली आहे. त्यामुळे निश्चितच बदलापूरकरांना एक चांगली बातमी या निमित्तानं मिळाली आहे. हा आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः आमदार किसन कथोरे आहेत, ज्यांनी काही दिवसांपूर्वीच ही आनंदाची बातमी दिलेली होती आणि आता निविदा प्रसिद्ध झालेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
बदलापूरच्या दृष्टीने निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचा आनंदाचा हाचा दिवस आहे. वेस्टर्नला जोडण्यासाठी बदलापूरला कुठलंच साधन नव्हतं. मेट्रोची रचना करतानाच आपण अशा प्रकारची घेतली की badlapur Ambernath ही शहरं वेस्टर्नला जाताना जोडली जावीत आणि त्याच दृष्टीने आपण या मेट्रोची सुरुवातीपासूनची मागणी होती ती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बदलापूरला येऊन घोषणा केली आणि तातडीने त्याला मान्यता दिली. त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो. बदलापूरकरांसाठी ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे.
निश्चितच मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जे आश्वासन दिलं होतं त्यानुसार हे पूर्ण केलेलं आहे. पण मेट्रोबरोबर पाणीपुरवठ्यासंदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, तर बदलापूरला काय मिळतं म्हणजे आता?
मी ज्या उद्घाटनाच्या दिवशी शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या उद्घाटनाच्या दिवशी जेवढ्या मागण्या केल्या त्यामध्ये पाणीपुरवठा, मेट्रो, भुयारी गटार या मागण्या केल्या होत्या आणि नदी संवर्धन, त्यापैकी पाणीपुरवठ्याची योजना मंजूर झाली. भुयारी गटार योजना पण एक टप्पा मंजूर झाला आहे, दुसरा टप्पा आता पुढच्या आठवड्यामध्ये मंजूर होईल. जेवढ्या मागण्या केल्या होत्या त्या पूर्ण होतात. उल्हास नदीचं खोलीकरण करणं आणि निश्चितपणे चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये पुराचा जो नागरिकांना त्रास होतो तो दूर करण्यासाठी त्याचा चांगल्या प्रकारचा DPR बनवण्याची एक एजन्सी नेमले, ते काम पूर्ण झाल्यावर राज्य सरकार त्याला मान्यता देईल आणि बदलापूरकरांची पुरापासून सुद्धा मुक्ती होईल. अशा चांगल्या प्रकारचे निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देत असताना आज मेट्रो दिली ही तर सगळ्यात आनंदाची भेट बदलापूरकरांना आहे. केवळ badlapur नाही, Ambernath शहर असेल, कल्याण डोंबिवली या सगळ्यामधल्या सगळ्याच शहरांना त्याचा चांगला मोठा फायदा होईल आणि सगळ्यात चांगली मेट्रो 38 किलोमीटर्स ही आपल्या बदलापूरसाठी मिळाली.
एक शेवटचा प्रश्न, मेट्रो तर निश्चितच मिळालेली आहे, आता बदलापूरकरांना प्रतीक्षा आहे की ती साधारण अंदाजे किती वेळात पूर्ण होईल आणि काय स्थानकं कशी असतील?
खरं म्हणजे स्थानकं ही पूर्ण त्याच्यामध्ये फिक्स केलेली आहेत, त्याचा सर्वे झाला आहे कुठं कुठं स्थानकं ठेवावी ती, आणि ती सर्व स्थानकं एक अत्याधुनिक पद्धतीची घेतलेली आहेत. त्यामध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. बदलापूरला या सगळ्या मेट्रोंचं कारशेड बदलापूरला उभं करायचं आहे. बदलापूरला मोठी जागा आपण कारशेडसाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळं केवळ बदलापूरला ही मेट्रो हीच येईल नाही, दुसऱ्या मेट्रो ज्या तयार होतात किंवा चालू होणार आहेत त्यासुद्धा कार सेंटरवर आपल्याच येतील आणि badlapur हे एक जंक्शन होईल आणि बदलापूरला खऱ्या अर्थाने नागरिकांना त्याचा फायदा होईल.
निश्चितच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. बदलापूरच्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आता मेट्रोची निविदा प्रक्रिया जी आहे ती निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे आता लवकरच ही मेट्रो पूर्णत्वास येईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. Mayuresh Kadav, Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.